श्रावणी सोमवारचा उपवास सोडवण्यासाठी आज आपण ही साधी सोपी अगदी सात्विक व्हेज थाळी बनवून तयार केलेली आहे. दिवसभराचा उपवास असतो त्यावेळेस आपण संध्याकाळच्या वेळी जास्त काही जड खात नाही, अगदी हलकं आणि पचायला सोपं जाईल असं जेवण करत असतो. त्यामुळे जास्त काही पदार्थ न बनवता अगदी तीन ते चार साहित्यामध्ये साधी सोपी ही व्हेज थाळी या ठिकाणी बनवून तयार केलेली आहे. त्याचबरोबर आजची ही थाळी आहे ना, ती अगदी अर्ध्या तासामध्ये बनवून तयार व्हावी यासाठीच्या काही महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला आज या रेसिपीमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. त्याचबरोबर या अगोदर आपण खूप सारे थाळींचे प्रकार पाहिलेले. प्रत्येक सण आला की आपण एक विशिष्ट आणि स्पेशल अशी थाळी पाहत असतो. त्यामुळे अशा चमचमीत रेसिपीज पाहण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण श्रावणी सोमवार विशेष सात्विक व्हेज थाळी तयार करत आहोत. कणिक छान अशी आपण मळून घेतलेली आहे, ती भिजण्यासाठी ठेवणार आहोत. सुरुवातीला आपण चना मसाला तयार करत आहोत. त्यासाठी या ठिकाणी चणे घेतलेले आहे, ते आपण पाच ते सहा तासासाठी कोमट पाण्यामध्ये भिजत घातलेले होते. ते स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेले आहे. त्यानंतर आपण ते एका पातेल्यामध्ये शिजण्यासाठी ठेवणार आहोत. आता आपण अगोदर मीठ हळद टाकून शिजवणार आहोत. या ठिकाणी थोडे माझ्याकडे हे शेंगामधील ज्या बिया असतात ना, त्या बिया आहे त्या वेस्ट जाऊ नये त्यासाठी मी यामध्येच त्या ॲड केलेले आहे. त्यानंतर यामध्ये हळद टाकलेली आहे, कढीपत्ता टाकला आणि पाऊण चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. झाकण ठेवायचं आणि हा जो हरभरा आहे तो छान असा शिजवून घेणार आहोत. ग्रेव्हीचं वाटण करण्यासाठी एक वाटी या ठिकाणी ओलं खोबरं घेतलेलं आहे. शक्यतो ओल्या खोबऱ्याचा वापर करा, जेणेकरून भाजी चवीला खूप छान अशी लागते. तेल टाकून लालसर रंगावर आपण हे खोबरं जास्त भाजून घेणार आहोत, कारण सुकं खोबरं पटकन भाजले जातं. ओलसर खोबरं असेल, ओलं खोबरं असेल तर त्याला भाजण्यासाठी थोडासा वेळ लागतो. त्यानंतर सत्तर ते ऐंशी टक्के खोबरं छान असं भाजून झालं की यामध्ये आपण स्लाईस केलेले दोन कांदे टाकणार आहोत. आता कांदा भाजण्यासाठी देखील जास्त वेळ लागतो आणि कांदा भाजेपर्यंत राहिलेलं जे खोबरं आहे ते देखील भाजून या ठिकाणी तयार होणार. थोडंसं तेल टाकलं, त्यानंतर कांदा देखील लालसर रंगावर छान असा आपण हा भाजून घेणार आहोत. मोठ्या आचेवर कांदा आणि ओलं खोबरं छान असं भाजून झालेलं आहे. आता यामध्ये पिकलेले दोन मध्यम आकाराचे टोमॅटो टाकलेले आहे. टोमॅटो देखील आपण या तेलामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर झाकण ठेवायचं आणि टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत छान असा वाफवून घेतलेला आहे. या टोमॅटो वाफवताना आपण गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे कमी केला होता. त्यानंतर यामध्ये दालचिनी आणि दोन तमालपत्र टाकलेली आहे. त्यानंतर झाकण ठेवून आणखीन थोडंसं शिजवून घेणार आहोत. लसूण देखील आपण यामध्ये ॲड केलेला आहे आणि टोमॅटो छान असा सॉफ्ट होईपर्यंत आपण हा शिजवून घेणार आहोत. साधारणतः सात ते आठ मिनटं झालेले आहे. टोमॅटो छान असं सॉफ्ट झालेला आहे. आता आपण हे थंड होण्यासाठी बाजूला ठेवणार आहोत. त्यानंतर आपण हे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान असं दळून घेणार आहोत.
हे पहा, सर्व आपण एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. हरभरा देखील छान असा शिजलेला आहे. ग्रेव्हीचं वाटण करून झालेलं आहे. पातेल्यामध्ये तेल टाकायचं. तेल छान गरम झालं की यामध्ये मोहरी टाकायची, एक चमचा जिरं, थोडीशी तमालपत्र टाकलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपण कढीपत्ता टाकणार आहोत. सर्व जिन्नस तेलामध्ये छान अशा तळून झाल्यानंतर एक ते दीड चमचा या ठिकाणी कांदा लसूण मसाला, एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. सर्व जिन्नस तेलामध्ये छान अशा तळून घेतल्या की यामध्ये आपण जे ग्रेव्हीचं वाटण करून घेतलेलं आहे ते टाकणार आहोत. या ठिकाणी आपण गॅस हा पूर्णपणे कमी केलेला होता. त्यानंतर आपण हे ग्रेव्हीचं वाटण टाकल्यानंतर गॅस हा मध्यम केलेला आहे. मध्यम ते मोठ्या आचेवर अगदी चार ते पाच मिनटं हा सर्व मसाला परतवून घेतल्यानंतर यामध्ये आपण जे हरभरे शिजवून घेतलेले होते ते यामध्ये टाकणार आहोत. तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. ते गरम पाणी यामध्ये ॲड करणार. आता तुम्हाला ग्रेव्ही कितपत करायची त्या अंदाजानुसार तुम्हाला यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे. हे पहा, अगदी तुम्हाला एवढीच ठेवायची असेल तर तुम्ही यामध्ये आणखीन शेंगदाण्याचं कूट टाकला नाही तरीही चालणार आहे, परंतु मला थोडीशी जास्त क्वांटिटीमध्ये करायची आहे, त्यामुळे मी आणखीन थोडंसं पाण्याचा यामध्ये वापर करणार आहे. गरम पाणी मी या ठिकाणी क दुसऱ्या गॅसवर ठेवलेलं होतं, ते गरम पाणी मी यामध्ये टाकणार आहे. त्यानंतर आवश्यकतेनुसार भाजलेल्या शेंगदाण्याचा छान असा कूट करून घेतलेला आहे, तो कूट यामध्ये टाकलेला आहे. आता तुम्हाला ग्रेव्ही किती घट्ट किंवा पातळ करायची त्यानुसार तुम्ही पाण्याचा वापर यामध्ये करू शकता. त्यानंतर सर्वात शेवटी आपण कस्तुरी मेथी टाकलेली आहे. अगदी थोडंसं मीठ टाकलेलं आहे, कारण अगोदर आपण चणे शिजवताना देखील मिठाचा वापर केलेला होता, त्यामुळे जास्त काही मीठ वापरायचं नाही. भाजी तयार झालेली आहे. आता आपण खिचडी भात करत आहोत. त्यासाठी कढईमध्ये आपण तेलामध्ये मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडली नंतर आपण लसूण, हिरव्या मिरच्या यामध्ये टाकलेल्या आहेत. अगदी थोडंसं जिरं देखील टाकलेलं आहे. आता हिरव्या मिरच्या छान अशा तेलामध्ये तळल्या की त्याचा जो स्वाद आहे तो खिचडी भाताला येतो आणि खिचडी भात आणखीनच चवीला छान लागतो. त्यानंतर कढीपत्त्याची आठ ते दहा पानं यामध्ये टाकलेली आहे. अगदी थोडंसं जिरं पुन्हा एकदा मी यामध्ये टाकलेलं आहे. एक चमचा हळद टाकलेली आहे. सर्व जिन्नस तेलामध्ये छान अशा तळून घेतल्यानंतर आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत. आता पाण्याला छान अशी उकळी येईपर्यंत आपण तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता आपण जास्त क्वांटिटीमध्ये पाणी टाकणार आहोत. अगदी तुम्हाला किती मऊसूत करायचं किंवा किती कोरडा करायचा हे पूर्णपणे तुमच्यावर डिपेंड आहे. मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर पाण्याला उकळी येईपर्यंत आपण तांदूळ स्वच्छ धुवून घेत आहोत. दीड वाटी या ठिकाणी बासमती तांदूळ घेतला तर एक वाटी या ठिकाणी मुगाची डाळ घेतलेली आहे. स्वच्छ तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तोपर्यंत पाणी देखील छान असं गरम झालेलं आहे. मीठ त्यामध्ये व्यवस्थित असं विरघळलेलं आहे.
आता स्वच्छ धुवून घेतलेला हा तांदूळ आणि जी डाळ आहे ती मी यामध्ये ॲड करणार आहे. आता जर तुम्हाला अगदी मौसूद असा हा भात हवा असेल, अगदी थोडासा पातळ असा भात हवा असेल तर तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण जे आहे ते दीड वाटीसाठी अगदी चार पट, चार ते पाच पट एवढं पाणी वापरा. मी या ठिकाणी तीन ते चार पट या ठिकाणी पाणी वापरले आहे, परंतु जास्त काही मी अगदी पातळ असा हा भात करणार नाही, थोडासा मोकळा परंतु थोडासा मऊसूद ठेवणार आहे. त्या दृष्टीने मी पाण्याचा वापर केलेला आहे. खिचडी भात शिजत आहे तोपर्यंत आपण तांदळाची खीर तयार करत आहोत. त्यासाठी अगदी अर्धी वाटीला थोडीशी कमी एवढे बासमती तांदूळ घेतलेले आहे. हलकेसे भाजून त्याची पावडर करून घेतलेली आहे. हे पहा तुम्ही मिक्सरला छान असे मी दळून घेतलेले आहे. थंड करायचे, त्यानंतर दळून घ्यायचे. खिचडी भात देखील आपला तयार होत आलेला आहे. अधूनमधून आपण तो चेक करणार आहोत. झाकण ठेवायचं आणि मग मंद आचेवर आपण तो छान असा शिजवून घेत आहोत. आता आपले तांदूळ छान असे दळून झाल्यानंतर आपण साजूक तूप टाकलेलं आहे. साजूक तुपामध्ये ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही तळून घ्यायचे. हवं तर तुम्ही सेपरेट तळून घेऊन देखील खिरीमध्ये शेवटी ॲड करू शकता. मी सुरुवातीलाच कढईमध्ये तुपामध्ये छान असे तळून घेत आहे. या ठिकाणी बदाम आणि चारोळ्या घेतलेल्या आहे. छान असे क्रंची तळून घेतल्यानंतर आपण जे तांदूळ मिक्सरला दळून घेतलेले आहे ते तांदूळ यामध्ये टाकायचे. अगदी एक मिनिटासाठी तुपामध्ये आपण हलकेसे परतवून घेणार आहोत, कारण तांदूळ अगोदर आपण भाजून घेतलेलेच होते. आता या ठिकाणी मी गरम दुधाचा वापर करत आहे. साधारणतः एक लिटर दूध या ठिकाणी मी यूज करणार आहे. आता तुम्हाला जर ओल्या नारळाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही या ठिकाणी तांदळाचं प्रमाण थोडंसं जास्त घेऊ शकता, परंतु ओला नारळ मी खूप साऱ्या क्वांटिटीमध्ये वापरणार आहे, त्यामुळे मी या ठिकाणी तांदूळाचा वापर थोडासा कमी केलेला आहे. त्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ टाकलेलं आहे. ओला नारळ साधारणतः अर्धी ते एक वाटी एवढा मी दळून घेतलेला आहे. थोडंसं दूध टाकायचं आणि हा ओला नारळ छान असा दळून घ्यायचा. आता तुम्हाला जर पूर्णपणे दूध वापरायचं नसेल तर तुम्ही थोडंसं पाण्याचा देखील वापर करू शकता, परंतु मी फक्त दुधामध्ये ही खीर बनवत आहे, त्यामुळे मी एक लिटर दूध एवढं या ठिकाणी वापरलेलं आहे. मिक्सरला छान असा ओला नारळ जो दळून घेतलेला होता तो देखील यामध्ये ॲड केलेला आहे. ओला नारळ छान असा दळून घेतला की खीर छान अशी घट्टसर होते. त्यानंतर एक वाटी एवढी मी साखर टाकलेली आहे. आता तुमच्या गोडच्या अंदाजानुसार तुम्ही हे प्रमाण कमी अधिक देखील करू शकता. हे पहा, आता ही खीर छान अशी आपण मंद गॅसवर अर्धा तास छान अशी उकळून घेणार आहोत. जेवढी जास्त उकळून घेऊ तेवढी छान अशी लागते. आता या ठिकाणी आपण खिचडी भात एका गॅसवर उकळत आहे, शिजत आहे, दुसऱ्या गॅसवर खीर होत आहे. तोपर्यंत आपण उडीद डाळीचे जे भजे आहे, वडे आहे ते करणार आहोत. त्यासाठी उडीद डाळ मी रात्रीच भिजत घालण्यासाठी ठेवलेली होती. छान अशी भिजलेली आहे. त्यामधील पूर्णपणे पाणी काढून टाकायचं आणि पाण्याचा वापर न करता ही उडीद डाळ छान अशी मिक्सरला दळून घ्यायची. मिक्सर चालू बंद करत ही डाळ दळून घ्यायची आहे. अगदी वाटल्यास जे उडीद डाळीचं जे पाणी आहे तेच काढून घ्यायचं आणि अगदी थोडंसं पाण्याचा वापर करायचा.
अगदी अर्धा ते एक कप एवढाच पाण्याचा वापर करून पूर्ण डाळ दळण्यासाठी एवढंच पाण्याचा वापर करा, परंतु शक्यतो मी सजेस्ट करेल की पाण्याचा वापर न करताच ही डाळ दळून घ्या. हे पहा, अगदी पाण्याचा वापर न करता मिक्सर चालू बंद करत मी ही डाळ छान अशी दळून घेत आहे. साधारणतः चार ते पाच बॅचेसमध्ये ही डाळ मी दळून घेणार आहे. आणि ही डाळ दळण्यासाठी शक्यतो मिक्सरच्या ला छोट्या भांड्याचाच वापर करा, जेणेकरून डाळ व्यवस्थित अशी दळली जाईल. हे पहा, जेवढी जास्त दळून घेता येईल तेवढी दळून घ्या आणि जेवढी घट्टसर दळून घेता येईल तेवढी जास्त घट्टसर दळून घ्या. आता खिचडी भात देखील झालेला आहे. आता त्या गॅसवर मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता मला ह्या भाज्या वड्यांमध्ये फक्त मीठ आणि जिऱ्याचाच वापर करणार आहे, कारण मेंदू वड्यासाठीचं जे पीठ आहे ना तेच पीठ आपण हे वडे तयार करण्यासाठी करणार. आता या ठिकाणी एकाच डायरेक्शनने छान असं वीस ते पंचवीस मिनटं आपण फेटून घेणार. जोपर्यंत हे पीठ हलकं होत नाही ना तोपर्यंत आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून आतून हे मेंदू वडे जे आहे छान अशी जाळीदार तयार होतील. यासाठी अशा पद्धतीने एकाच डायरेक्शनने फेटून घेत आहे. पाण्यामध्ये जर तुम्ही नवशिके असाल तर पाण्यामध्ये पूर्णपणे पीठ फेटून झालं की हा वडा टाकायचा. पाण्यामध्ये जर तो वरती आला की समजून घ्यायचं पीठ आपलं छान असं तयार झालं. पीठ छान असं फेटून झालेलं आहे, तेल देखील छान असं गरम झालेलं आहे. आता याचे छान असे हे वडे तयार करून घेणार आहोत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जर या वड्याच्या पिठामध्ये आणखीन काही ॲड करायचं असेल, कोथिंबीर वगैरे, तर ते देखील तुम्ही करू शकता. छान असे आपण हे मिठातले वडे तयार करत आहोत. या ठिकाणी तेल छान असं गरम करून घ्यायचं, त्यानंतर गॅसचा फ्लेम हा मीडियम करायचा आणि मीडियम फ्लेमवर हे वडे छान असे आपण तळून घेणार आहोत. हे वडे सोडताना पाण्यामध्ये हात बुडवून घ्यायचा आणि त्यानंतर आपण ते पीठ पाण्या पीठ घ्यायचं आणि आपण ते त्यानंतर तेलामध्ये सोडायचं. अगदी मेदू वड्यासाठीचं जे पीठ आहे तेच पीठ आपण हे वडे करण्यासाठी केलेले आहे. तुम्हाला जर हवं तर यामध्ये थोडासा तिखटपणा हवा असेल तर तुम्ही यामध्ये हिरवी मिरची देखील कापून यामध्ये टाकू शकता, कोथिंबीर टाकू शकता. अगदी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला यामध्ये आणखीन कोणकोणते जिन्नस ॲड करायचे हे पूर्णपणे तुमच्यावर डिपेंड आहे. हे पहा, छान असे लालसर रंगावर वडे तळून झालेले आहे. आता राहिलेले वडे देखील याच पद्धतीने मी तळून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने अगदी छान असे हे वडे बाहेरून थोडीशी क्रिस्पी आणि आतून छान अशी मऊसूद जाळीदार हे वडे आपले बनवून तयार झालेले. खीर अर्धा तास मंद गॅसवर जेवढी जास्त उकळवता येईल तेवढी जास्त उकळवलेली आहे, अगदी छान अशी झालेली आहे. त्यावर येणारी थोडी जी दुधाची साय आहे ती देखील यामध्ये मिक्स केली आहे. सर्वात शेवटी विलायची पावडर टाकली.
आणि सर्व स्वयंपाक आपला तयार झालेला आहे. मी चपाती देखील लाटून घेतलेली आहे. या ठिकाणी सगळा स्वयंपाक तयार झालेला आहे. आता सर्व पदार्थ आपण थाळीमध्ये ठेवणार. या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा आपण चना मसाला, चना ग्रेव्ही ठेवलेली आहे. खिचडी भात जर तुम्हाला खूप मऊसूत हवा असेल, खूप थोडासा पातळ हवा असेल तर तुम्ही तसा देखील कशा पद्धतीने बनवायचं हे मी सांगितलेलंच आहे. त्याचबरोबर खीर ठेवलेली आहे, उडदाचे जे भजे आहेत ते ठेवलेले आहे. त्यासोबत मी तांदळाच्या पापड्या देखील तळलेल्या आहे आणि थोडंसं सलाड ठेवणार आहे. तोंडी लावण्यासाठी आपण या ठिकाणी लोणचं ठेवणार आहोत. अगदी साधी सोपी परंतु अर्ध्या तासामध्ये बनवून तयार होणारी ही थाळी या ठिकाणी तयार झाली. रेसिपी आवडल्यास या व्हिडिओच्या खाली जे चॅनलचं नाव आहे कविताज किचन, त्यासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि आठवड्यातील सहा दिवस येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपीज पाहायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा. रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. याशिवाय तुम्ही माझी रेसिपी कोणत्या भागातून पाहत आहात हे देखील कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्हाला कोणकोणत्या रेसिपीज आणखीन पाहायला आवडतील हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.